Nashikच्या जिंदाल कंपनीची आग अखेर 4 दिवसानंतर नियंत्रणात आलेली आहे. आता या ठिकाणी फक्त कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली. 54 तासांपेक्षा अधिक वेळ ही आग धुमसती होती. मंगळवारी रात्री 12च्या सुमारास ही आग लागलेली होती. आता धोका पूर्णपणे टळलेला आहे. दरम्यान या आगीमध्ये 6,500 कोटींचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान मंत्री दादा भुसे यांनी Nashikच्या जिंदाल कंपनीची पाहणी केली. आग आटोक्यात आल्यानंतर दादा भुसे पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाले आणि हा चर्चेचा विषय ठरलेला आहे.
आत्ताच्या घडीला पूर्णपणे आग नियंत्रणात आलेली आहे आणि जो काही आणखी ज्वलनशील टँकचा जो विषय होता तर तो आता बऱ्यापैकी लांबवरच अद्याप पण आहे आणि तिथपर्यंत आग पोचणार नाही याची पुरेपूर काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. प्रांत महोदयांच्यापासून तर फायर ब्रिगेडच्यापासून सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी ही आग आटोक्यात आणण्याच्या दृष्टिकोनातून, नियंत्रणात आणण्याच्या दृष्टिकोनातून कामकाज केलं जातं.